श्रीरामाचा पाळणा पहिल्या दिवशी बोललीला दशरथ राजाला पुत्र हो झाला कौसल्या मातेने जो का दिला जोबाळजू जो रे जो, जो। कौसल्या मातेने जो का दिला जोबाळजू जो दुसऱ्या दिवशी बाळाचे जशी खुलली कळी कमळाची प्रसूत झाली त्यावेळेशी जोबाळ जुरे प्रसूत झाली त्यावेळेशी जोबाळ जुरे तिसऱ्या दिवशी वदली गंगा नका बायानो नो करू रंगा दशरथ राजाला जाऊ सांगा जो बाळा जुरे रूद दशरथ राजाला जाऊन सांगा जो बाळ जुरे रूद चौथ्या दिवशी वदली उमा बाळाच्या रूपाची लागे सीमा ऐसी बोलली महादेव भीमा दुर। भी भी दुर। जो बाळाजुरी दूज ऐसी बोलली महादेव भीमा जो बाळाजुरी दूज पाचव्या दिवशी पाची कल्लोळ बाळ जन्मले रूप सावळ राम निघाला रावणाचा काळ जो बाळाजुरे दूज दुर। राम निघाला रावणाचा जो कान जोबाणाजु दूध सहाव्या दिवशी बोलली तारा आला सोनार आपुल्या घरा बाण धनुष रामाला करा जो बाणजुरे दू। बाण धनुष रामाला करा जोबाण दुरे रूर दू। सातव्या दिवशी धनुष्टा केले लक्ष अवतार शोधील यातून एक युग लोटले जोबाण जुरे जो यातून या एक युग लोटले जो बाळा जुर। दिवशी सखी बदली सीतारामची रावणाने नीली मारुती रायाने लंका जाळली जो बाळा जुरे जूज जुर। मारुती रायाने लंका जाळली जो बाळा जुरे जूज जुर। नवव्या दिवशीही बोलवली भागा बायांनो तुम्ही चरणाशी लागा दान चुड्याचे रामाला मागा जोबाळा जुरे दान चुड्याचे रामाला मागा जोबाळा जुरे दू। दहाव्या दिवशी बोल जा संगे घेऊन वानर बी बिभीषणा केला लंकेचा राजा जो बाळाजुरे बिभीषणा केला लंकेचा राजा जो बाळाजुरे दुजू अकराव्या दिवशी अकरावा रंग ब्रह्मा विष्णूला लागला छंद पाचही हत्यारे रामाच्या संग जो जुरे दू जु। पाच ही हत्यारे रामाच्या संग जो जुरे दूज बाराव्या दिवशी जना बोलली लक्ष्मणाला शक्ती लागली पहाड आणाया गेला मारुती जो बाळा जुरे दूज पहाड आणाया गेला मारुती जोबाळा जुरे दूर तेराव्या दिवशी नंदीवर बसले रामाने मारुतीला स्वराज्य दिले देशोदेशी वानर धाडिले जो बाळा जुरे जोजो देशो देशोदेशी वानर धाडिले जो बाळा जुरे जूज चौदाव्या दिवशी कहाणी साडी विजली बैतीचा प्रकाश बारी तेतीस कोटी देव जमले दरबारी जोबाळा जुरे जो जूज तेहतीस कोटी देव जमले दरबारी जोबाळाजोरी जोज पंधराव्या दिवशी अवतार बदले कृष्ण पांडव पुढे निघाले कंस मामाला त्यांनी वधिले जोबाळाजोरी जूज मामाला त्यांनी व दिले जोबाळाजुरे सोळाव्या दिवशी सोळावा केला गुरु वशिष्ठ विद्या बोलला धन्यरामाचा पाना गाईला जुरे जुजू धन्यरामाचा जुरे गाईला जुरे जुजू जुरे जोबाणाजुरेजू